हॅलो स्टुडंट, तुम्हा सगळ्यांचं PK Agri अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मनपूर्वक स्वागत. सहाय्यक कृषी अधिकारी पदासाठीची बॅचची इन्फॉर्मेशन किंवा त्याची अपडेट देण्यासाठी या ठिकाणी मी तुमच्यासमोर उपस्थित आहे. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी तुमचे मानावेत तेवढे धन्यवाद, तुमचे आभार कमी आहेत. मागच्या 7-8 दिवसांमध्ये आपल्याला आपले 60,000 सबस्क्रायबर पूर्ण करण्यासाठी जवळपास 350 सबस्क्रायबरची कमी होती. ज्या ज्या वेळेला आम्ही तुम्हाला जी जी अपील केली त्या त्या आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही ती अपील पूर्ण केली आणि आमचं तुम्हाला क्वालिटी कंटेंट डिलिव्हर करण्यासाठी आमचा आत्मविश्वास या ठिकाणी वाढवला, त्याबद्दल तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांचे खूप खूप धन्यवाद. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना तुम्ही मागचे आपले सगळे व्हिडिओ चेक करा, जवळपास 500-550 कमेंट टोटल व्हिडिओला आलेले आहेत. त्याच्यामधल्या जवळपास 85% कमेंटमध्ये एकच उत्सुकता आहे, एकच कमेंट त्या ठिकाणी प्रकर्षाने जाणवतीये, मला बॅच जॉईन करायची आहे, सर बॅच कधी स्टार्ट होणार आहे, लेक्चर कधी स्टार्ट होतील, सर माहिती कधी मिळेल. या सगळ्या गोष्टीचा थोडा तुमचा पॅनिकपणा या ठिकाणी कमी करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. हे बघा, कुठलीही बॅच कुठल्याही क्लासवाल्यांसाठी किंवा कुठल्याही क्लाससाठी बॅच चालू करणं हा प्राईम मोटो असू शकतो काही काही लोकांच्या बाबतीत, परंतु या ठिकाणी बॅच बाजूला ठेवून किंवा बॅच थोडंसं साईडला ठेवून तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतोय. त्या माहितीमध्ये तुम्ही समजून घ्या की एकदा आम्ही गडबड करत नाही तर तुम्ही गडबड करण्याचं कारण त्या ठिकाणी येत नाहीये. आपण घाई गडबडीमध्ये कुठलाही निर्णय घेऊन किंवा घाई गडबडीमध्ये नेहमीच आपलं नुकसान त्या ठिकाणी होत असतं. या ठिकाणी शासन स्तरावरती जी प्रोसेस चालू आहे ह्या प्रोसेसच्या सगळं आम्ही टचमध्ये आहोत, ह्या प्रोसेस आम्हाला समजत आहे. आता जी प्रोसेस चालू होतीये ही प्रोसेस आकृतीबंध फायनल होण्याची प्रोसेस आहे. आकृतीबंध फायनल होऊन जाहिरात येऊन तुमच्या सगळ्या गोष्टी कंडक्ट होण्याला तुम्हाला जवळपास 5 ते 6 महिन्यांचा वेळ या ठिकाणी आहे. त्यामुळे तुम्ही आताच लगेच, आत्ताच जाहिरात आली की लगेच बॅच स्टार्ट करा, लगेच शिकवायला चालू करा, लगेच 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 सगळं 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 काही आम्हाला फास्टमध्ये, अशा पद्धतीची गडबड तुम्ही त्या ठिकाणी करू नका. योग्य वेळेला सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती आहेत. बॅचची जबाबदारी आमची आहे, अभ्यास करणं ही तुमची जबाबदारी आहे. तुम्ही त्याला स्टिकअप राहा. ज्या ज्या सूचना तुम्हाला ज्या ज्या पद्धतीने भेटतात त्या त्या सूचना तुम्ही फॉलो करा. तुमचा थोडासा पॅनिकपणा कमी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी करतोय. आपल्या बॅच बद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलला जवळपास 25 जुलै वार शुक्रवार रोजी या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्या लोकांची हँडरायटिंग अतिशय चांगली राहते. फॉर एक्झाम्पल डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन तुम्हाला समजलं तर आपण त्याच्यापेक्षा जास्त हुशार राहतो. त्यामुळे इथे जी हँडरायटिंग आहे ही हँडरायटिंग तुम्हाला खूप चांगल्या दर्जाची आणि उत्तम दर्जाची हँडरायटिंग या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटते. ओके, आता 25 जुलैला बॅचच्या अनाउन्समेंटचा व्हिडिओ येणार आहे. तुमच्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये क्लिअर होतील, तुम्ही निश्चिंत राहा त्याच्या बाबतीत. तर फीस किती असणार आहे, फॅकल्टी कुठली आता, हा फॅकल्टीच्या बाबतीत मला आवर्जून या ठिकाणी बोलायचं आहे. बऱ्याचशा ठिकाणी आता असं झालेलं आहे की एखाद्याच्या पाठीमागं ICAR, JRF, NET, PhD ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या लागल्या म्हणजे तो अतिशय हुशार. डॉक्टर कलामांचं पण PhD झालेलं नव्हतं, पण त्यांना नंतर मानद PhD त्या ठिकाणी प्रदान करण्यात आलेली आहे. एखाद्या व्यक्तीचं कागदी ज्ञान त्याला प्रत्यक्षात युजफुल ठरेल किंवा इथं तुम्हाला शिक्षक कसा पाहिजे. तुम्ही तर बाकी मग हे तुम्ही कॉलेजला सगळं शिकलात ना, बरोबर? तुमचं कॉलेजलाही सगळं झालंय, हे ऑलरेडी तुम्ही सगळं शिकलात, स्टील तुम्हाला क्लासची का गरज पडती? मला आता वेगळं या ठिकाणी सांगण्याची गरज नाही. त्यामुळं जो पुस्तकी भाषा आपल्याला सोपी करून आपल्याला समजेल, आपल्याला परीक्षेला काय येतं, माझ्यासमोर 40-50 पेजेस आहेत, 40-50 पेजेस पैकी मला महत्वाचं काय हा जो पर्सन सांगेल ते क्वालिफिकेशन तुमच्या दृष्टीने महत्वाचं आहे. तुम्हाला सायंटिस्ट नाही बनायचं, की तुम्हाला शास्त्रज्ञ नाही बनायचं, बरोबर? किंवा एवढं नॉलेज तुम्हाला नाही, तुमच्या पदाला जे आवश्यक आहे ते नॉलेज तुम्हाला गरजेचं आहे. त्यामुळं आपल्या अभ्यासक्रमाला काय दिलेलं आहे, आपल्या अभ्यासक्रमाला 9 पॉईंट दिलेले आहेत, बरोबर? माझ्या अभ्यासक्रमामध्ये याला ॲग्रोनॉमीला जास्त वेटेज आहे, सॉइल सायन्सला वेटेज आणि हॉर्टिकल्चरला वेटेज आहे. माझ्या अभ्यासक्रमामध्ये काय मेन्शन केलेलं आहे, हॉर्टिकल्चरच्या स्कीम्स दिलेले आहेत, फ्रुट्स क्रॉप दिलेले आहेत, व्हेजिटेबल क्रॉप्स दिलेले आहेत, मला तो शिकवणारा व्यक्ती पाहिजे. माझ्या सॉइल सायन्समध्ये काय दिलेलं आहे, मला अधिकारी झाल्याच्या नंतर मला सॉइल अँड वॉटर कन्झर्वेशनचे, मृदा व जलसंधारणाचे कामं केलेले करायचे, माझ्या सिलेबसला ते दिलेलं आहे, मला तो शिकवणारा पर्सन पाहिजे. ओके, ह्यामुळं ह्या गोष्टी मॅटर करत नाहीत आणि तुम्ही त्याला जास्त, मला असं वाटतं की तुम्ही जास्त त्याच्याकडे लक्ष देणार नाही. ओके, की थोडासा तुमचा पॅनिकपणा कमी करण्याचा प्रयत्न या 25 जुलैचा आपल्या बॅचचा सांगून माझं करणं हे काम होतं. दुसरे आणखी एक मी तुम्हाला टास्क सांगतोय, जोपर्यंत आपली ही बॅच चालू होत नाही तोपर्यंत माहितीपूर्ण व्हिडिओ येत राहत आहेत. जे जे ज्या ज्या व्हिडिओमध्ये जे जे आम्ही तुम्हाला सांगतोय ते फॉलो करा. ओके, एक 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 स्टेप तुमच्या यशामध्ये कॉन्ट्रीब्युशन देणारीच आहे. ओके, त्यामुळे आणखी एक एक टास्क मी तुम्हाला कंप्लीट करायला सांगतो. तुमचा जो अभ्यासक्रम आहे, तुमचा जो सिलेबस आहे, तुमच्या यशामध्ये तुमचे दोन सर्वात महत्त्वाचे गुरु असतात. त्यावेळेला तुम्ही एखाद्या परीक्षेचा अभ्यास करता, त्यावेळेला एखाद्या एक्झामिनेशनची तुम्ही एक तयारी करता, त्यावेळेला तुमचे दोन गुरु सगळ्यात महत्त्वाचे राहतात. एक तुमचा अभ्यासक्रम आणि दुसरे तुमचे PY. Okay, अभ्यासक्रम तुम्हाला सांगत असतो की काय वाचायला पाहिजे आणि मागच्या वर्षीची प्रश्नपत्रिका तुम्हाला सांगत असते की त्या अभ्यासक्रमामधलं नेमकं काय करायचं असतं. ओके, त्यामुळं ह्या सिलेबसवरती तुमचा अभ्यास होणं सुरुवातीला अत्यंत गरजेचं आहे. ओके, हा सिलेबस तुम्हाला रेडी टू सर्व फॉर्मॅटमध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. या सिलेबसच्या कॉपीची PDF, okay, जो सिलेबस बोथ मराठी आणि इंग्लिश, ओके, इकडे मी काय केलेलं आहे, इथं मराठीमध्ये लिहिलेला आहे तुमचा सिलेबस आणि त्याच्या पुढंच ओके एक्झॅक्ट लाईनमध्ये त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं अशा पद्धतीने सिलेबस मी स्वतः या ठिकाणी फ्रेमवर्क केलेलं आहे. याची PDF तुम्हाला रेडी करून दिलेली आहे, कुठे इकडे तिकडे धावायची गरज नाही. सुरुवातीला सरळ सरळ ते PDF जी आहे, ही PDF तुम्हाला आपला PK agri अकॅडमीचा जो टेलिग्राम ग्रुप आहे, ओके, PK agri academy याचा जो टेलिग्राम ग्रुप आहे, या टेलिग्राम ग्रुपला मी ती PDF upload करतो. तर मग आम्ही काय करायचं, त्या PDFची कॉपी घ्यायची, उद्या सकाळी झेरॉक्स सेंटरवर जाऊन त्याची PDFची एक झेरॉक्स करायची, सरळ तो PDF या ठिकाणी तुम्ही ओपन करायचा आणि त्याचे पॉईंट रीड करायचे. ओके, ते पॉईंटमध्ये बघायचे की काय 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 सिलेबस आहे आपल्याला, ॲग्रोनॉमीमध्ये काय, सॉइल काय, एक्सटेन्शनमध्ये काय. तुमच्या सिलेबसला animal husbandry and dairy science हे नाही.
तुमच्या सिलेबसला जेनेटिक्स आणि प्लांट ब्रीडिंग नाही, बरोबर? मग तुम्ही वाचायला काय पाहिजे हे तुम्हाला याच्यातून कळतं. तुमची विनाकारण एनर्जी जर ॲनिमल हजबंडरी, डेअरी सायन्स आणि फिशरी, फॉरेस्ट्री इकडे तिकडे तुमची एनर्जी जात असेल तर ते तुमचे एफर्ट्स योग्य डायरेक्शननी नाहीत. जे तुमच्या सिलेबसलाच नाही ते वाचून तुमचा यूज होणारा नाही. ओके, हे तुम्हाला अभ्यासक्रम वाचल्याच्या नंतर लक्षात येईल की मला कोणते कोणते विषय आहेत, ते कोणते कोणते विषय नाहीत. सविस्तरपणे अभ्यास हे करा. आणि आपण सिरीज पण चालू केलेली आहे. तुमच्यासारखे जे विद्यार्थी अधिकारी झालेले आहेत, कधी काळी तुमच्याच फेजमध्ये ते होते, त्यांचे आपण step by step, step by step सर्व व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करतोय. प्रत्येक व्हिडिओ ऐका, त्याला तुम्ही कुठं कोरिलेट करू शकता हे शोधा, त्याचं साम्य तुमचं साम्य, तुम्हाला एक आत्मविश्वास आहे की डेफिनेटली मी पण ह्या गोष्टी करू शकतो. सध्याच्या दृष्टीनं जसं जसं सांगेल तसं त्या त्या पद्धतीनं तुम्ही प्रिपरेशनला चालू करा. बाकीची जबाबदारी ही आमची आहे, योग्य वेळेला ती जबाबदारी आम्ही डेफिनेटली त्या पद्धतीनं सक्षमपणे आम्ही ती पार पाडणार आहोत. मागच्या वर्षी देखील पार पाडलेली आहे, त्यामुळे तुम्ही त्याच्याजवळ निश्चिंत राहायचंय. ओके, तुम्हाला 25 तारखेला बॅच बद्दलचा व्हिडिओ या ठिकाणी येणार आहे. ओके, चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तब तक के लिए bye bye, take care and thank you so much. Wish you all.